नमस्ते फ्रेंड्स, सौंदर्य सखीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तुमच्याही चेहऱ्यावरती खूप सगळे पिंपल्स येतात का? आणि कितीही होम रेमेडीज केल्या तरी ते काही जाता जात नाहीत. म्हणजे म्हणजे होम रेमेडीजचा थोड्यापुरता फायदा होतो, पण हे पिंपल्स आहेत ते चेहऱ्यावरून काही जाता जात नाहीत. मग त्याच्यासाठी अशी कोणती गोष्ट करायला पाहिजे की ज्याच्यामुळे आपले जे चेहऱ्यावरचे पिंपल्स आहेत ते कायमचे निघून जातील आणि परत तुमच्या चेहऱ्यावरती कधीही येणार नाहीत, याची गॅरंटी माझी. मग त्याच्यासाठी काय करायला पाहिजे, तर पहिलं गोष्ट आपण विसरतो की बऱ्याच वेळेला आपण काय करतो, होम रेमेडीज आहेत त्या फक्त चेहऱ्यावरती लावतो. त्याच्यामुळे काय होतं, त्याचा फायदा तर आपल्या चेहऱ्याला होतोच, पण जसं आपण ह्या होम रेमेडीज बंद करतो तसं आपल्या चेहऱ्यावरती परत ते पिंपल्स यायला सुरुवात होते. मग कमी होम रेमेडी आणि तरी देखील तुमच्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत ते कायमचे निघून जातील. आता खूप काही न बोलता मी मुद्द्यावरती येते. पहिली गोष्ट लक्षात घ्यायची म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती पिंपल्स काय येत आहेत, तर ज्यांचं पोट व्यवस्थित साफ नसतं, ज्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास असतो, त्यांच्या चेहऱ्यावरती सगळ्यात जास्त पिंपल्स येतात. मग याच्यासाठी काय करता येईल, तुमचं पोट कसं साफ होईल याच्याकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. मग त्याच्यासाठी कोणती होम रेमेडीज करता येईल, तर सकाळी उठून कोमट पाणी तुम्हाला प्यायचं आहे. मग किती पाणी प्यायचं आहे, तर जितकी तुमच्या शरीराला गरज आहे तितकं तुम्हाला पाणी प्यायचं आहे. मग प्रत्येकाची गरज ही वेगवेगळी आहे. मग तुमचं पोट भरेल इतकं तुम्हाला पाणी प्यायचं आहे, ज्याच्यामुळे तुमचं पोट आहे ते व्यवस्थित साफ होईल. असं जर तुम्ही रोज एक महिना केला तर एका महिन्यामध्येच तुमच्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत ते कोणतीही होम रेमेडी न करता देखील तुमच्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत ते निघून, म्हणजे आपलं रक्त आहे ते शुद्ध नसल्यामुळे देखील आपल्या चेहऱ्यावरती जे पिंपल्स आहेत ते यायला सुरुवात होते. मग आपलं रक्त का शुद्ध नसतं, तर बऱ्याच वेळेला आपण फक्त जंक फूड्स खातो किंवा तेलकट किंवा जास्त तिखट पदार्थ खातो आणि याच्यामुळे देखील आपल्या चेहऱ्यावरती जे पिंपल्स आहेत ते येतात. मग हे कमी करायचं आणि पाणी जास्त प्यायचं किंवा जी फळं आहेत ती जास्त मोठ्या प्रमाणात खायची किंवा तुम्ही ज्यूस देखील घेऊ शकता, पण ज्यूस घेताना फ्रेश फळांचा ज्यूस घ्या, म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरती त्याचा ग्लो दिसायला सुरुवात होईल आणि तुमचं रक्त आहे ते शुद्ध होईल आणि त्याच्यामुळे देखील तुमच्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत ते काही दिवसांमध्येच नाहीसे व्हायला सुरुवात होईल. पाणी पिणं तितकंच जास्त गरजेचं आहे. पाणी प्यायल्यामुळे आपल्या आपल्या शरीरामधले जे टॉक्सिन्स आहेत ते बाहेर फेकले जातात. आपण काय करतो, पावसाळा आहे किंवा हिवाळा आहे म्हणून पाणी कमी पितो. मग असं न करता जितकी आपल्या शरीराला पाण्याची गरज आहे तितकं पाणी पिणं देखील जास्त गरजेचं आहे. आपल्या शरीराला जितकी गरज आहे तितकंच पाणी पिणं देखील जास्त गरजेचं. पाणी प्या, ताजी ताजी फळं खा किंवा ज्यूस देखील त्यांचा करून तुम्ही पिऊ शकता. ती गोष्ट लक्षात ठेवायची म्हणजे आपला ज्यांच्या चेहऱ्यावरती पिंपल्स येतात त्यांचा चेहरा जास्त तेलकट असतो.
आणि हे तेल ज्या वेळेला धूळ, माती, प्रदूषण ह्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये येतं त्यावेळेला काय होतं ना की धूळ माती ही आपल्या चेहऱ्याच्या आतमध्ये जाते आणि त्याच्यामुळे पहिल्यांदा आपल्या चेहऱ्यावरती ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स येतात आणि याचंच रूपांतरण नंतर हळूहळू पिंपल्समध्ये होतं. मग काय करायचं आहे की डीप क्लिनिंग करणं जास्त गरजेचं आहे की आपल्या चेहऱ्याचं डीप क्लीन करा. मग त्याच्यासाठी तुम्ही एखादा बाजारातला फेसवॉश तुम्ही घेऊ शकता किंवा जर तुम्हाला शक्य नसेल तर घरगुती पद्धतीनं फक्त मध घ्यायचा, त्याच्यामध्ये कॉफी घ्यायची आणि जर तुम्हाला सूट होत असेल तर लिंबाचे एक ते दोन ड्रॉप्स घ्यायचे किंवा तुम्ही याच्या बदली टोमॅटो देखील वापरू शकता. यांनी व्यवस्थित चेहरा डीप क्लीन करून घ्यायचा, स्वच्छ करून घ्यायचा आणि एकदा स्वच्छ झाल्यानंतर तुमच्या चेहऱ्यावरची जी काही घाण, धूळ, माती बसलेली आहे ती निघून जाईल. त्याच्यानंतर लगेचच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावरती टोनर लावायचा आहे. टोनर लावताना नेहमीच जो पिंपलसाठी असतो तो टोनर तुम्हाला वापरायचा आहे. जर तुम्हाला घरगुती टोनर बनवायचा असेल पुदिन्याच्या पानाचा टोनर बनवू शकता आणि याचा वापर तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती करायचा आहे. ज्या वेळेला तुम्हाला वाटेल की तुमच्या चेहऱ्यावरती खूप सगळी धूळ माती जमलेली आहे आणि चेहरा धुणं शक्य नाही, त्यावेळेला काय करायचं आहे, फक्त टोनर घ्यायचा किंवा तुम्ही कॉटनमध्ये देखील डीप करून कॉटनच्या साहाय्याने व्यवस्थित चेहरा पुसून घ्यायचा आहे, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यावरची जी काही धूळ माती आहे किंवा प्रदूषण आहे ते निघून जाईल, ते तुमच्या त्वचेमध्ये ऑब्झर्व होणार नाही याची काळजी घ्यायची. आता चौथी गोष्ट घे लक्षात घ्यायची ते म्हणजे जर सकाळी उठल्या उठल्या तुमच्या चेहऱ्याचे जे पोर्स आहेत ते खूप विजिबल होतात किंवा मोठे दिसतात किंवा बऱ्याच वेळेला आपले पिंपल्स असतो तो खूप मोठा मोठा दिसायला लागतो, त्यावेळेला काय करायचं आहे की बर्फाचा एक तुकडा कॉटनच्या कपड्यामध्ये रॅप करायचा आणि व्यवस्थित आपल्या चेहरा ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला पिंपल्स आहे त्या त्या ठिकाणी व्यवस्थित तुम्हाला तुमचा चेहरा थंड पाण्याने किंवा या बर्फाच्या पाण्याने शेकून घ्यायचा आहे. जर शक्य नसेल तर तुम्ही पूर्ण चेहरा एक छोटासा बाऊल घेऊन त्याच्यामध्ये देखील डीप करून घेऊ शकता. त्याच्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरती रिंकल्स पण कमी येतील आणि चेहऱ्यावरचे जे पोर्स आहेत ते पोर्स बंद व्हायला मदत होईल आणि त्याच्यामुळे देखील तुमचा चेहरा आहे ते चेहऱ्यावरचे जे पिंपल्स आहेत ते हळूहळू कमी यायला सुरुवात होईल. शेवटचा पर्याय आहे ते म्हणजे बऱ्याच वेळेला आपण काय करतो, पिंपल्स आला की तो असा हाताने फोडण्याचा प्रयत्न करतो. मग ही घाण सवय तुम्हाला असेल तर काय करायचं आहे, चे पिंपल्सला लावण्याचे छोटे छोटे ऑनलाईन तुम्हाला स्पॅच मिळतात जे लावल्यानंतर तो पिंपल्स आहे तो तिथल्या तिथे सुकून जातो, त्याचा वापर देखील तुम्ही करू शकता, जेणेकरून तुमचा हात देखील लागणार नाही आणि पिंपल्स देखील तिथल्या तिथे सुकून जाईल. मग त्याच्यासाठी तुम्हाला जो आवडतोय तो ऑनलाईन तुम्ही चेक करून घेऊ शकता. खाली रिव्ह्यूज असतात ते वाचून तुमच्यासाठी योग्य तो स्पॅच निवडून तुम्ही तुमच्या चेहऱ्याचा जो पिंपल्स आहे तो काही दिवसांमध्येच तुम्ही घालवू शकता.
खूप सगळ्या रेमेडीज केल्या तरच आपल्या चेहऱ्यावरचे पिंपल्स जातात. ही आपली जी मानसिकता आहे ती बदलण्याची गरज आहे. बऱ्याच वेळेला कोणतीही होम रेमेडी न करता देखील तुम्ही सुंदर आणि क्लीन आणि क्लिअर चेहरा दिसू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब.